तर नमस्कार भावांनो बहिणींनो, बघा आजीन मी आलोय बघा वर नांबराला इकडे वरच्या शेतात. आजीला दमच निघा, आजीन कालच्या नाद लावलाय, चला मला दाखवा म्हणून वरचं शेत.
मग काय तर कोण कुठं पडलाय.
तर बघा या ही पाईपलाईन आली आहे बघा आपल्या रानात पंढरपूरवरनं, आणि ही पेरलंय सगळं. ही दगड आता पाईपलाईन यूज राहिले. मटकी आपण त्या दिवशी पेरलेली सगळी उगवून जबरदस्त आली आहे बघा. दाट झाली जरा मटकी बघा. ते ट्रॅक्टरवाल्यानं मुडद्यानं मायदाळ दाट केली, अशी सप्ताळ पाहिजे तिकडं. काय काय ठिकाणी दाट झाली, काय काय ठिकाणी पाणी पाहिजे फक्त. इथंही मोरम टाकून घेतलेला आहे तेव्हा बघा इथं शेततळ करा आजी बघा, इथं इथं शेततळ करायचं आहे, पाणी साठवाय.
हा बर बर.
हा हे आहे का इथं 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 पुन्हा कोकलेट लावून एक दोन वर्षानं पुन्हा त्या बोरचं, तिथं बोर आहे का आपला, त्या बोरचं पाणी इथं आणि साठवायचं.
हा
इथं शेततळ करायचं दमादमान. का म्हणतंय परतांड?
परतान म्हणतोय चला
चला आजीला घर बघायचं आहे आपलं शेतातलं घर.
हा
हा चला चला,
हा आपलं घर बघायचं आहे.
हा जायचं इथनं. चांगली उगवली आहे बघा मटकी सुद्धा. दाट पाताळ दाट पाताळ, तण नाही काय नाही, सगळं तण मरून गेलंय जाग्यावर. कसली मोठी दगड आहे ती शेततळ्याला लागायची थापीला. दाट झाली जरा मटकी आजी आहे ना.
होय होय, पाऊस पाहिजे हो ह्याला आता.
पाऊस येईल की,
पाऊस आला म्हणजे मग तावानच येते.
हा येईल येईल पाऊस येईल, आज ना उद्या येईल की पाऊस. रान लय भारी आहे बघा, दगड नाही तर काय नाही. तर आता ह्या ह्या पाईपलाईननं जरा शेताचं वाटोळ झालंय बघा, काय करायचं. पाईपलाईननं लय नुकसान केलंय सगळं रान, चढ उतार चढ उतार दगाड. आता ही याचायचं म्हणलं का लय कुठं नाही. इथनं इकडं ही चुलते आहे बघा, ही चुलते रानात पाईपलाईन पडली आहे इकडं. ही बांध आपला बघा, हे ह्याकडेच त्याकडेच बांधा. इकडे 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 आपल्या घराकडे जायचं. आपलं घर कुठं आहे? हा चल मग. काय लावलंय? कडी लावली आहे. चावी घेऊन आलोय की मी. चावी आज आणली की आज आपण उघडू. हाय खिशात आणली आहे. दाखवू? थांब दाखवतो. ओके तू घेणार?
बया.
पाडू नको. चल आता आपण कुलूप काढू, घर हे झाडू आल्यासारखं.
हा
हो हा त्या दिवशी आका आकानं हिला आणली होती बघा दोघीला, तर घरात जाय जाय घरात जाय जाय करत होती, तर चावीच आणली नव्हती त्या दिवशी. हा चल चल, पाडू नको, पडशील. अगं पडशील, अरे पडली पडशील पडशील म्हणूनच तर पडली.
दमन इकडून चल, इकडून पटांगणात ना.
ती
ही मास्तर जाय
बास्तर नाही पेरले वाटते याच्यात.
ही चारा दिलाय दुसऱ्यासनी.
चारा गेले
हा त्यांनी पेरली तुरी. काय गावात सुद्धा मरण नाही, कसं पेरलंय.
त्याला काय भरण करायला पाहिजे.
ही लोकाला रान दिली का असे खरकाडतीत नुसतं. आपल्या रानात हाय कुठं नाही दगाड तेवढं कुठं एक दोन एक दोन.
पैसा लय जायचं खतरनाक.
हा हा तिथं सावली आहे ना.
ती आता रिटायर झाल्यावर पैसे मिळायला
होय होय होय. काय म्हणले आणतो? हा चला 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 चला.
पैसे वाले माणसं बसत नाही की जरा बी.
हाय रान बरं आहे का आजी?
बरं आहे बरं आहे
बरं आहे का?
बरं आहे, पण करायला पाहिजे.
काय करायचं आता आजी? बघा आलं बघा मित्रांनो, आपलं घर आलं बघा. बघा इथं. हो हो हो, लय कष्टातनं घर झालंय. ही छोटीशीच खोली आहे पण लय कष्टातनं झालं या. घराच्या पाठीमागे एवढं रान आहे आपलं बघा, तेवढं ठेवलंय. ते पेरले का एक दोन तास तेवढंच तिथनं इकडं चलत्या जाय. कसं आलंय घराभोवतणी गवत पडची रानट्या. ही कट्टा केलेला आहे घराच्या पुढे बघा. ही बांध आपण घातलाय इकडून टकाटक मध्ये सगळं कडधान्य एक नंबर उगवलं. या कुलूप काढते आणि इकडे काढतो मी. हा ना सर, माग माग सर, सर माग माग सर. कसा झालाय नुसता इस्कूट,
हाय बघ बघा,
लय राडा झालाय. बांधलंय बरं, यात कोण राहिलं सुद्धा नाही.
झाडू आहे काय?
वागर बिगर ह्यातच ठेवली बघा. कसं लोटायचं आणि कसं काय करायचं. खाट जार इथं जाया. हम्म झाडू नाही
झाडू आहे काय? मग कशाने झाडावं?
राहू दे आता, काय झाडायचं पुन्हा
किती एक चांगलं ठेवाय काय होते?
पसारा आहे त्यामुळे झाडाय पण येत नाही.
खाल्लं ही घेतलं असतं की झाडू, पण झाडूच नाही.
झाडू नाही, पुढच्या वेळेस येताना झाडू घेऊन येऊ. वाघरात ठेवले ते नाही यात, फरशी बिरशी टाकून घेतली बघा यात.
चांगलं केलंय.
हाय आपलं दोन माणसाला राहायपुरतं हाय.
होय
चुकाट्यापेक्षा बरं आहे का नाही?
बरं आहे बरं आहे. जाम टॅम केलंय.
जाम केलंय, काय अडचण नाही.
ते वाघर कशाला आणली इथं?
वाघर शेरड होती की तवा
हा शहराचा काढला काटा.
शेर काय करायचं, इकली ना आता इलाज नाही त्याला.
काय करा, इकली की बाई आपली शर्ट.
पत्र बी आमसारखी टाकलं.
दोन शर्ट दोनाची होतील की आज ना उद्या आपले होतील दहा. काय आहे? हा शर्ट नाही, ही शर्टाची वागर आहे.
छत्री ठेवली आहे इथं.
आज ना उद्या होतील आपली पण दोन चार दहा शर्ट.
छत्री इथं काय गजाय ठेवली या?
छत्री जुनी आहे ती.
चालू नाही काय?
नाही नाही जुनी आहे
फोटोला लय बसलाय याच्यावर.
सगळं. फपड बसला ही वाहनं जाऊन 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 बरं वाटतंय बरं एकंदरीत इथं. होय आजी?
बाहेर बरं वाटतंय,
हा
बाहेर बरं वाटतंय.
बाहेर पत्र्यात काय गदमतंय पत्र्यात.
इथनं बांध आहे काय आता?
हा ही बांध आहे आपला, हिथनं ही असं ते खाली ही वर टाकलाय काढून जातो वर, ती तसाच बांध गेला ही असाच बांध.
ते दोघांच्या मध्ये बांध घातला होय तेवढा,
हा त्या दोघांमध्ये घातला.
पण तसाच कडवर घालायचा.
नाही तिकडं बांध असा त्या तासान घातलाय, चांगला आहे तिकडं. का हाया दरवाजा आहे वे. बोला येत नाही बरं, बोलतोय बघा ही दरवाजा आहे म्हणतोय. कळी तशी करायची वे. बरं बरं, लय हुशार आहे या.
पप्पावानीच हुशार आहे है नाही?
कुलूप कुलूप तसं लावायचं वे.
तिथंच लावायचं आहे.
बरं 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 वाटतंय का नाही आजी इकडं माळाला निवांत?
होय, बरं वाटतंय.
एक नको दोन नको, तिथंच बस तिथंच बस खाली वर. कुलूप ठेवत होतं, चावी पाडशील. ठेव कुलूप.
तिकडे ये, वर ये.
हां ठेवतो तुला खाली उतरासली या. येऊ दे येऊ दे.
ह्या बाय आता ही दगड धोंड पुन्हा सगळी काढावं लागते रानातली.
होय होय रानात काढायचे तर अजून एखादा बोरबीर घ्यायचा, शेततळ करायचं, दमादमान सगळं करा.
ही वर सगळं उचलून टाकायला पाहिजे.
दगाड आहे तर लय, हे पाईपलाईनमुळे सगळं दगाड झाले आता, सगळ्या रानाचं वाटोळ झालं या.
मग काय,
आणि त्या काय करतोय? करमते का इथं? राहतो का इथं? राहा घेतो इथं काय लागा
बोरला पाणी भरपूर असलं तर किती बी
राहतो का? का रा रागी लागा. लय पट्टा मोठा आहे मोठा आहे, सहा एकर एकदम
रांग असा लावणात बोर पाहिजे होता.
हाय. त्याला चांगला आहे पाणी, चांगला आहे पाणी.
हा
हो
पाणी पाणी घालायचं.
हां हां आता खुरपं घेऊन येऊ आपण पुढच्या वेळेस. ही सगळं घराच्या भोवती गावात काढू.
पप्पा झाड करायची तुझ्या
हा झाडं लावायची वे. बर बर लावलं.
किवाला चांगला केला इथं.
पाणी लावायचं.
पाणी आणायचं म्हणलं तर तिथनं बोरचं पाणी.
पाणी नाही झाल्याला.
बर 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 बर.
चला.